थंडीचे दिवस चालू आहेत आणि तुम्ही प्रत्येकजण आपापल्या परीने आपापली काळजी घेतच आहात, यात काही शंका नाही. आता तुम्हाला विचार पडला असेल, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी ही कॅन्डल्स का कट करते? सांगते, त्याचा आपल्याला या व्हिडिओमध्ये पुढे उपयोग होणार आहे. तो कसा आणि कशासाठी हे सुद्धा सांगते, पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. हे थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला प्रत्येकाला काही ना काही जे आहे सांधेदुखी किंवा जॉईंट पेन वगैरे हे त्रास होत असतात, टाचांना भेगा पडणे. त्यासाठी मी तुम्हाला काही दोन छोट्याशा टिप्स तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. चला तर व्हिडिओ आपला सुरुवात करण्याच्या अगोदर मी तुम्हाला आवर्जून एक टीप देईन की थंडीचे दिवस चालू आहेत तर तुम्ही जास्तीत जास्त कोमट पाणी घ्या, त्याने आपली पचनक्रिया सुधारते. जास्तही गरम पाणी घेऊ नका, 2 टाईम दिवसातून ठीक आहे. जास्त जर तुम्हाला गरम पाणी पिण्याची आवड असेल तर, कारण गरम पाण्याने आपली तहान कमी होते, ज्याने डिहायड्रेशनचं प्रमाण वाढेल. सो थंडीचे दिवस आहेत, आपल्याला तहान जरी लागत नसले तरी योग्य प्रमाणात आपल्या शरीरात पाणी जाणं गरजेचं आहे, ज्याने त्वचेला एक नैसर्गिक ओलावा राहील, आपली त्वचा कोरडी पडणार नाही. ही एक टीप मी तुम्हाला आवर्जून शेअर करेन. सो मी आता हे कोमट पाणी माझं पिऊन घेते, तोपर्यंत तुम्ही बघून घ्या आपल्या पुढच्या या 2 टिप्स. सो पुढच्या टिप्ससाठी मी घेत आहे एका कढईमध्ये एक पळी मोहरीचं तेल. इथे मी छोटी पळी घेतलेली आहे. खरं तर जर तुम्ही हे जेव्हा तेल करणार असाल त्यावेळेला तुम्ही 2 पळ्या तेल घ्या, पण मी एकच पळी घेतले कारण माझ्याकडे ऑलरेडी हे तेल बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये मला थोडंसं फक्त हे ॲड करायचं आहे. आणि त्या तेलामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या या कट करून मी टाकलेल्या आहेत. आता हे तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ह्या पाकळ्या टाकणार आहोत आणि हे लसणाच्या पाकळ्यांचा रंग बदलेपर्यंत, सोनेरी रंग होईपर्यंत छान असं गरम करून घ्यायचं आहे. लसणीच्या पाकळ्यांचा रंग बदलत आला की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडासा ओवा. अंदाजे टाकून घ्या चिमूटभर, काही हरकत नाही आहे, जास्तही नका टाकू, अंदाजे टाकून घ्या. या जो तेलाचा उपयोग आहे अगदी तुम्ही तुमच्या घरातल्या 6 महिन्यांपेक्षा जे मोठी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत तुम्ही सगळेजण या तेलाचा उपयोग करू शकता. रात्री झोपताना किंवा दिवसा सकाळी जसा तुम्हाला वेळ मिळेल, शक्यतो रात्री झोपताना हे तेल पायांच्या तळव्यांना चोळून घ्या, त्याने तळव्यांनासुद्धा आराम मिळतो आणि छान झोप लागते. आता हे जे तेल आहे हे छानपैकी गरम झालेलं आहे. गरम झाल्यानंतर हे तेल आपल्याला एका भांड्यामध्ये किंवा जर तुमच्याकडे एक तुम्ही ज्याच्यामध्ये ते तेल साठवून ठेवणार आहात त्याच्यामध्ये हे तेल काढून घ्या आणि या तेलाचा उपयोग आपले हात पाय जे आपले जॉईंट्स असतात, सांधेदुखी वगैरे किंवा कमरेसाठी सुद्धा हे अतिशय उपयुक्त तेल आहे. तुम्ही हे तेल बिनधास्तपणे लावू शकता. कुठलंही म्हणजे याच्यामध्ये केमिकल नाही आहे, अगदी आपल्या सोप्या पद्धतीने घरगुती वस्तूंपासून बनवलेलं हे तेल आहे. या अशा पद्धतीने मी सुद्धा माझ्या तळव्यांना रोज रात्री झोपताना तेल चोळून घेते आणि खरंच याचा खूप छान फायदा होतोय थंडीच्या दिवसांमध्ये. हाताला सुद्धा जे आपल्या हाताला कोरडेपणा होतो तो सुद्धा जाणवत नाही. इवन लहान मुलांच्या तळव्यांना सुद्धा तुम्ही चोळून घ्या, त्यांची सुद्धा अगदी शांत झोप लागते. सो तुम्ही हे तेल यूज करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा या तेलाचा तुम्हाला कशा पद्धतीने वापर झालेला आहे. आता आपली पुढची टीप आहे. इथे मी घेतलेलं आहे एका पळीमध्ये खोबरेल तेल. हे जे काही मी सामान घेणार आहे, इथे जे काही जिन्नस घेणार आहे सगळे समप्रमाणात आहेत. एक पळी खोबरेल तेल घेतलेलं आहे, त्याच्यानंतर घेतलेलं आहे एक पळी मोहरीचं तेल. सेम इथे सुद्धा मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे. आणि त्यानंतर कोरफड जी असते आपली नॅचरल कोरफड जी आपण आपल्या गॅलरीमध्ये अंगणामध्ये लावतो, त्या कोरफडीचा गर घेऊन मी तो मिक्सरला वाटून एक पळी इथे घेतलेला आहे. आता हे तिन्ही जिन्नस आपल्याला समप्रमाणात घेऊन गरम करून घ्यायचे आहे. त्यामध्ये जी मी मघाशी व्हिडिओच्या सुरुवातीला जी मेणबत्ती कट करत होते ती मेणबत्ती इथे मी फक्त एकच पळी घेतलेली आहे. लक्षात असू द्या, सगळे जिन्नस एकच समप्रमाणात घेतलेले आहे.
ही मेणबत्ती पूर्ण वितळली की हे मिश्रण कोमट झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्या किंवा डब्यामध्ये जिथे तुम्ही स्टोअर करणार आहात. आणि हे मिश्रण दररोज रात्री झोपताना जर तुमच्या टाचांना भेगा पडल्या असेल तर पाय तुमचे स्वच्छ धुवून पुसून घ्या. ओल्या टाचा झाल्यानंतर जी काही वरची स्किन निघते तीसुद्धा व्यवस्थित घासून काढून घ्या आणि नंतर हे सोल्युशन तुमच्या टाचांना लावा आणि सॉक्स घालून शांतपणे झोपून जा. डेली बेसिसवरती हे जे आहे सोल्युशन तुम्ही यूज करा, तुम्हाला 8 दिवसातच फरक जाणवायला लागेल. तुमच्या टाचा या हळूहळू भरून येतील आणि तुम्हाला त्रासही होणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला लाईक आणि कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर ऑब्व्हियसली सबस्क्राईब करायला विसरू नका.